CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पारशिवनी पंचायत समितीचे बांधकाम अधिकारी जाधव यांनी ठेकेदाराला घेऊन घरकुल घोटाळा करून हे मालामाल झाले. यांच्यावरती ताबडतोब कार्यवाही करण्याची मागणी करण्यात आली आहे. पारशिवनी तालुक्यातील वराडा येथे घरकुल कामामध्ये भ्रष्टाचार केल्याची माहिती दुर्गा वालचंद काळसर्पे, हरिप्रसाद कुपाले, बकाराम फुगल धुर्वे, श्रीराम झाडू कालसर्प, राजकुमार चौधरी, गीता शंकर कुबरे, मुलचंद कोठे राहणार वराडा यांचे घरकुल प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण 2024 23-24 गवंडी प्रशिक्षण योजनेअंतर्गत बांधकाम पारशिवनी पंचायत समितीचे बांधकाम अधिकारी जाधव यांनी स्वतः ठेकेदाराला ठेका देऊन बांधकाम केले. ते घरकुल यांना 1,40,000चे असल्याची माहिती तर काही 2,50,000 रुपयांचे घरकुल असल्याची माहिती दिली. घरकुल बांधकामाचा ठेका आधी जयस्वाल ठेकेदाराला देण्यात आला होता, पण हे घरकुल 1,40,000चे पण बनलेले नसून फक्त 1.5 फूट खोदकाम असून बांधकाम करून त्यांच्याकडून पैसे घेऊन बांधकाम अधिकारी जाधव आणि ठेकेदार मोकळे झाले. पण वरील लोकांचे घरकुल तयार झाले, पण त्यांना आपले व आपल्या कुटुंबाचे जीव मुठीत घेऊन जगावे लागत आहे. जागा मोठ्या प्रमाणामध्ये पाणी जमा राहून ओली जागा राहत असल्यामुळे पाणी जमा राहून ओली जागा राहत असल्यामुळे राहायचे कसे असा प्रश्न पडलेला आहे. त्यामध्ये त्यांना संडास आणि बाथरूमही तयार करून दिलेले नाही आहे. हागणदारी मुक्त भारत या नियमानुसार काम तर केले नाही, उलट त्यांना दार आणण्याकरिता पैशांची मागणी करू लागलेले आहेत. पैसे दिले नाही तर अशा प्रकारे भ्रष्टाचार यांनी केल्याची माहिती पारशिवनी तालुका प्रतिनिधी सतीश साकोरे, पारशिवनी शहर प्रतिनिधी प्रशांत सावरकर आणि ढवलापूर प्रतिनिधी निर्मला मरकाम यांना प्राप्त झाली असून एवढेच नाही तर शासनाने आम्हाला नवीन घर बांधून द्यावे. बांधकाम अधिकारी जाधव आणि खंडविकास अधिकारी जाधव आणि खंडविकास अधिकारी जाधव यांच्या पगारामधून झालेल्या घोटाळ्याची कपात करून आमच्या नवीन घरांचे बांधकाम करून देण्यात यावे अशी मागणी करण्यात आली असून आम्हाला न्याय न मिळाल्यास आम्ही सहकुटुंब पारशिवनी पंचायत समितीसमोर आमरण उपोषण करू अशी माहिती यांच्याकडून प्राप्त झाली. सिटी इंडिया न्यूजसाठी पारशिवनी तालुका प्रतिनिधी सतीश साकोरेसह पारशिवनी शहर प्रतिनिधी प्रशांत सावरकर.
तुमचे नाव सांगा पूर्ण.
रासाबाई कोठे.
पूर्ण नाव.
रासाबाई कोठेच आहेत ना.
भाऊचे नाव सोडलं तुम्ही ना.
हा, मूलचंदजी कोठे.
हां, गावाचे नाव?
वराडा.
हां, तुम्हाला जे माहिती सांगितली ते बोला.
म्हणजे मुर्गी फारम बांधून दिला बा, आम्हाला दुसरं घरकुल पाहिजे.
बोला.
आम्हाला नव्यानं घरकुल पाहिजे आणि हे समजा असं झालं, हे घरगीर पडलं अंगावर, ते याचा जिम्मा कोण घेणार आहे?
शासन.
शासन घेईन का?
शासनाने घ्यावा.
शासनानं घ्यावा.
तुम्हाला मी डबल याच्यात बोलू नाही शकत.
हो, समजलं म्हणा मी.
चला ठीक आहे. खरं दिवाळी हलते म्हणा.
हा, 2 फुटावरच आहे, कॉलम नाही आहे बांधले त्यानं आणि 2 फुटावरच हा कॉलम लावला. आम्ही म्हणलं उद्याच्याला आमचं एक पोरगा आहे, आम्ही सलाब टाकून म्हणलं तर कसं टाकू?
नाही, टाकूच नाही शकत.
आणि जर सलाब टाकली ना अंगावर पडलं तर कोण कोणाचं नुकसान होईल?
आपलं
लेकरं बारा आम्ही दबून आमच्या घरचा परिवार दबन का ते लोक दबतील? त्याने तर बांधून दिलं, ते मोकळे झाले, पैसे घेऊन घेतले आणि आता एवढं मोठं काम बाकी आहे.
ते मोकळे झाले. हां.
चेहरा पुरा घ्या.
एकूण किती घर आहेत?
7 घर आहे, मध्ये 8 घर आले, पण ते भागाबाईचं घर आलं आणि ते म्हणे आम्हाला पसंत नाही आलं, आम्ही स्वतः बांधून आमच्या खात्यावर पैसे पाठवा म्हणे, आम्ही स्वतः बांधू.
7 घर आहेत. 8 घर आले. मग पाठवले का त्याचे पैसे?
आणि यायले आमच्या घरी म्हणलं तर कोणीच बोलत नाही होते. आमच्या घरी बोलत होते, आमच्या घरचा मोठा बोलत होता, मग कोणीच नाही बोलत होते.
बाकी सपोर्ट भेटला नाही म्हणून हे असं झालं.
हा, आणि नाही का, आणि आम्ही बोललो का नाही घराबद्दल, फोन करून सांगून सांगून त्या यादव सरले सांगून देत.
सेटलमेंट बरोबर होऊन गेलं.
हा,
विटा वगैरे बरोबर लावले नाही त्यांनी.
असे करेत. मग आता का बोलावा तुम्ही सांगा.
हे काम कोणत्या ठेकेदाराला दिलं होते माहीत आहे का तुम्हाला?
ठेकेदाराला दिलं होतं ना, तर त्या ठेकेदाराचं त्या अनिलले माहीत आहे.
त्याचे घरकुल आहे का?
म्हणजे त्याच्याही घरकुल बनलं ना, 7 घर आहे ना पुरे.
हां.
बसत नाही बी बाई.
त्या बाय त्या उठून चालल्या.
कोण धमकी देत होते?
नाही वा, मी उठून
नाही, काही नाही होत, काही नाही, काही नाही होत नाही.
कोण
नाही,
उभी झालो.
धमकी देत होते?
आमचे शेवटले पैसे कोणाचे डॉक्युमेंट्स कोणाचे काही व्हायचे होते तर आणायला वेळ लागत होता.
हुकले होते तर
आणि आम्ही काय म्हटलं, सर शेवटले चेक जो आहे तुम्हाला नंतर देईन, पहिले तुम्ही आमचं घर बांधून द्या व्यवस्थित, तुमचे पैसे कुठं जात नाही, आम्ही गरीब लोक आहे, तुमचे पैसे आम्ही खात नाही म्हटलं. तर थोडंसं त्यांनी 2-4 दिवस लेट केलं तर त्यांनी आम्हाला धमकी दिली की तुम्ही पैसे देणार नाही तर तुमचे घरं खाली केल्या जाईल, तुमच्यापासून जागा घेतल्या जाईल ना दुसऱ्याला देण्यात येईल, असं त्या जाधव सरांनी आम्हाला धमकी दिली.
जर त्या अभिकडले दिनेशले लाव बरं. तुला माहीत असेल ना, मंगानी केला होता, त्याची नंबर असेल ना,
आणि त्या सचिव मॅडमला धमकी दिली.
तर सचिव मॅडम अर्ज पाठवला आमच्याकडे.
तिथं बसून सचिव मॅडमला घेऊन त्यांनी आमच्यावर नोटीस पाठवली आमच्या नावाचे, अगर तुम्ही या या तारखेपर्यंत पैसे देणार नाही तर तुमचे घरं जमिनी घेतल्या जाईल आणि तुम्हाला त्या घरातून बाहेर काढण्यात येईल म्हणून अशी त्यांनी
आणि कधीच केव्हाच नाही भेटन म्हणे, मग जागाही नाही भेटन म्हणे आणि घरही नाही भेटन म्हणे.
असे आणि म्हणे जागा फुकटची जागा ना घरकुल भेटली तर शिव्या देत होते, माजले काय असे काय ते लोक अशापर्यंत बोलत होते.
हे.
सर मी नाव घेत नाही पण ते लोक असे बोलत होते, पण परमेश्वर त्यांचा न्याय करून जे बी बोलले आहे ते अशापर्यंत ते लोक बोलले आहे सर. आम्हाला धमकाव धमकाव म्हणून हे पैसे लोकांनी दिले आणि असे त्यांनी घर बांधून दिले सर.
तुटले.
ठीक आहे.
शिमिटाचा वापर पण जास्तीत जास्त केलेला नाही आहे त्यांनी.
लाकड वापरले जास्त लाकड.
लाकडी याच्याच विटा आहेत ना, मातीच्या, सिमेंटच्या विटा बनवून ठेवल्या पूर्ण. हा म्हणजे तुमच्या इकडं अलग आहे, ते इकडे पकडून.